नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपला एकदम साधा बेत आहे, जे की ज्वारीची भाकरी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बनवणार आहेत संध्याकाळी रात्रीच्या वेळच्या जेवणाला. तर त्यासाठी चालू आहे सूनबाईचं करणं स्वयंपाक. तर तिला काही माहीत नाही, अचानकच मी एकदम शूटिंग करायला आले, त्याच्यामुळे तिचं बघा आल्याबरोबर एक्सप्रेशन कसे होते ते. तर चालू आहे तिचं आता हे भाकरी करणं, कारण काही असं नियोजन वगैरे काही केलेलं नाही, काय नाही, उगी सहज आपलं तुम्हाला व्हिडिओ दाखवा, अचानक पण केलेला कसा असतो ते बघण्यासाठी म्हणून मी तुम्हा तुमच्यासोबत शेअर करणार आहे असा व्हिडिओ, त्यासाठी हा व्हिडिओ बनवते. तर आता हे सुनबाईचं भाकरी बनवणं चालू आहे. एक दोन तीन भाकरी कर म्हणून सांगितलं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, कारण हे सगळ्यांसाठी खिचडीचा बेत आहे. आमच्या सुनबाईचं हसणं चालू आहे आणि पसारा बघा कसा मांडून ठेवलेला आहे, किती आवराआवरीची घाई पण चाललेली आहे. हे बघा पाठीमागून हाऊस दुसऱ्या सुनबाईचं आवरणं चालू आहे, नाहीतर पूर्ण ओट्यावर पूर्ण मांडून ठेवलं आहे सगळं. त्याच्यामुळे ह्या दोघींची गडबड चालली आणि आपसामध्ये काहीतरी बोलायला लागलेले आहेत आणि बोलून यांचं हसणं चालू आहे. तर मी अचानक कॅमेरा घेऊन आल्यामुळे ह्यांची धावपळ चालू आहे एकदम. तर मागे पण मी काय असं विशेष असं काही नाही, ज्वारीच्या भाकरीचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामुळे यावेळेस काय असं जास्त भाकरीचा व्हिडिओ मी खास करून असं दाखवावं म्हणून तुम्हाला दाखवतच नाही, कारण अचानक हे चालू आहे. पण तरी पण बघा हे भाकरी किती छान एकदम एकदम टम फुगलेली आहे, एकदम छान बनवते बरं का माझी दोन नंबरची सुनबाई भाकरी म्हणजे ना एकदम काय एकदम मस्तच. अगदी असं आपण जसं चुलीवर वगैरे एकदम छान करतो ना भाकरी, तशा एकदम मस्त पातळ पातळ आणि छान पापडा आलेला एकदम छान भाकरी बनवते. कारण आजकालच्या मुलींची तर खूप बोंब आहे, भाकरी तर बिलकुल जमत नाहीत. तरी पण आमच्या इथे सगळ्या जणींना तिघींना पण भाकरी छान बनवता येतात, त्यातली त्यात पण ह्या या सुनेला खूप छान येतात भाकरी. तर हे चालू आहे याचं. आणि कधी नव्हे ती साडी पण नेसलेली, त्याच्यामुळे पण ते चालू आहे तिचं हसणं वगैरे, दोघे जणीचं चालू आहे काहीतरी थट्टा मस्करी. तर हे भाकरी करून झाले की लगेचच मी व्हिडिओ याचा पण करणार आहे, हिरव्या मिरचीचा ठेचा करताना. असं काय आता खास तयारी केलेली नाही, त्याच्यामुळे असंच दाखवते कशी बनवते ती बघा बघा तुम्ही पण.
तर कधी नेहमी नेहमी असं तयारी करून दाखवण्यापेक्षा कधी असं पण करून दा दाखवलं पाहिजे ना तुम्हाला, की नेमकं घरामध्ये कसं चालतं काय, प्रत्येकाच्याच घरामध्ये हे असं होतच असतं. त्याच्यामुळं ना जे काही खरोखरी घरामध्ये घडलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते मी. त्यासाठी असं काही कमेंट काय असं दुसऱ्या करू नका, कारण हा मुद्दाम मी केलेला आहे. त्याच्यामुळे काय पसारा किती आहे काय किती आहे असं काही काही जण म्हणतील, बघा ठीक आहे, काही असं स्वयंपाकघरामध्ये तर असा पसारा असतोच. तर चालू आहे आता भाकरी किती झाल्यात काय हे पण चालू आहे, तिच्या तिच्या त्याच्यामध्ये चालू आहे. गुपचूप एक थोड्याशा बाजूला उभं राहून मी करते, पण तिचं गेलं आहेच लक्ष आता. तर बघू आता पुढे काय करते ते. आता ते भाकरीचं सध्या तरी चालू आहे. तर मैत्रिणींनो, मागच्या वेळेस पण तुम्हाला जे भाकरी दाखवलेली होती ते पण एकदम छान अशी त्याची पूर्ण डिटेल अशी मी रेसिपी दाखवलेली होती. त्याच्यामुळे ह्यावेळेस अशी काही मी दाखवत नाही पूर्ण. बघा पोळं वाटतं हिला आता. तर आता हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेते, कारण फक्त आमच्या दोघांसाठी बनवायचा आहे ठेचा, त्याच्यामुळे चालू आहे. ह्यांना आवडतात शिळ्या भाकरी वगैरे पण राहिलेले, त्याच्यामुळे थोडंसं दोन चार भाकरी करायला सांगितल्यात. तर आता हिरव्या मिरचीचे देठं काढून घेतलेत आणि लगेच त्या तव्यावर टाकून तिथंच आपलं हे असं उडून येऊ नये म्हणून उलथन्याने बहुतेक असं कट करणं चालू आहे. मिरची खूप तिखट आहे ही, तर आता त्या त्यासाठी तिने कमी घेतल्यात वाटते मिरच्या. आणि लगेच एक टोमॅटो पण टाकलं आहे, त्याला पण आपलं ह्या मिरच्यासोबतच भाजून घेते आणि तिथंच तव्यावर कट करून घे घेते. बघा कसं एकदम शॉर्टमध्ये चालू आहे स्वयंपाक बनवणं. आणि लगेच लसणाच्या पाकळ्या पण टाकल्यात आणि थोडंसं तेल टाकून खमंग असं भाजून घेणं चाललेलं आहे. आता छान भाजल्यानंतर आता थोडंसं मीठ टाकून वाटून घेईल. आता तुम्ही म्हणाल की हा काय व्हिडिओ टाकलाय, असं काय टाकलंय, काय भाकरी ठेचा कोणाला का माहीत नसतो का, पण एक गंमत म्हणून मी हा तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. बाकी दुसरं काही असं टाकण्यासारखं काही म्हणजे असं माझा दुसरा काही उद्देश नाही. तर हे आता थोडंसं मीठ टाकलं आहे, तर मीठ पण छान आता चवीनुसार टाकलेलं आहे. आणि आता तव्यामध्येच आता वाटून घ्यायला सांगितलं आहे आता तिला, तर तव्यामध्येच आता वाटणं चाललेलं आहे. बघा किती म्हणजे असं लवकर लवकर बनवण्याच्या नादामध्ये कसं चालू आहे. आता हे तांब्याने वगैरे थोडंसं असं रगडल्यानंतर आणखी छान होतो ठेचा, पण ठीक आहे जाऊ द्या. ऐन वेळेला मी डिमांड पण केलेली आहे. तर आता हा ठेचा वाटून झालेला आहे मस्त. आता गरम गरम भाकरी आणि ठेचा. मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला रात्रीचा आणि अचानक व्हिडिओ केलेला बेत नक्की मला कमेंट सांगा करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर.